शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजेच टेट थ्री पॉईंट झिरो या परीक्षेचा अभ्यास करणारे सर्व विद्यार्थी म्हणजेच भावी शिक्षक यांचं या चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. टेट परीक्षेची तयारी करत असताना गणित आहे, बुद्धिमत्ता आहे यांना विसरून चालणार नाही आणि त्यामुळं गणितामधले काही महत्त्वाचे भाग, बुद्धिमत्तेचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आणि अशाच प्रकारच्या अनेक व्हिडिओजचा जो काही प्लेलिस्ट आहे, संग्रह आहे, त्यासाठीची लिंक तुम्हाला इथं वरती डाव्या बाजूला दिसते आहे. तिथं जाऊन तुम्ही त्या लिंकला क्लिक करा आणि सगळे व्हिडिओज पाहून घ्या, सगळे प्रश्न पाहून घ्या, लिहून ठेवा. त्यासारखे प्रश्न तुम्हाला I B P एसच्या पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये सोडवावे लागणार आहेत. आजचा आपला जो मुद्दा आहे तो आहे समीकरणांबद्दल. अर्थात समीकरणांमध्ये एकचल समीकरणे आणि द्विचल समीकरणे असे काही प्रकार असतात. त्यामध्ये आपण आज एकचल समीकरणावर आधारित कूट प्रश्न पाहणार आहोत. लक्षात घ्या, हा तास क्रमांक सात आहे. यापूर्वीचे सगळे तास पाहण्यासाठी तुम्हाला प्लेलिस्ट मी आत्ता सांगितलेली होती, त्याच प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिहिलेली आहे. समीकरणाची ओळख करून घेणे, समीकरणाला निर्माण करणे दिलेल्या माहितीवरून आणि त्यानंतर ती समीकरणं सोडवणे, अशा प्रकारे टप्पे आपल्याला पूर्ण करावे लागतात आणि यावर आधारित एकतरी प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये असतोच आणि म्हणून आपण आत्ता त्या प्रकारचे काही प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, प्रश्नाला सुरुवात करूया. आपला हा जो व्हिडिओ आत्ता आपण तयार करतो आहोत त्याच्यासाठीचा जो प्रश्न आपल्याकडे आहे तो प्रश्न समोर तुमच्या आलेला आहे. एकचल समीकरणातला हा भाग गणितामधला, अनिलकडे जेवढी रक्कम आहे त्याच्या दुप्पट रक्कम सुनीलकडे आहे. आता हे कळलं पाहिजे ना, वाक्य वाचल्यावर त्यानुसार आपल्याला समीकरणं तयार करता आली पाहिजेत. सुनीलच्या रकमेच्या दुप्पट रक्कम सुधीरकडे आहे आणि तिघांच्या रकमेची सरासरी सोळाशे ऐंशी रुपये असेल तर अनिलकडे किती रुपये रक्कम असेल असा प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत दोनशे चाळीस, सातशे वीस, चारशे ऐंशी, चौदाशे चाळीस आणि तोच प्रश्न खाली इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी इंग्रजीमध्ये लिहिलेला आहे. चला तर मग उत्तराला सुरुवात करूया. यासाठी पण आपल्याला काही बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. कोणकोणत्या बेसिक गोष्टी आवश्यकता आहे तर आपल्याला या ठिकाणी सरासरी, त्यालाच आपण मध्य असं म्हणतो, त्यालाच इंग्रजीमध्ये मीन असा शब्द आहे. ही संकल्पना आपल्याला माहीत पाहिजे. पहिली संकल्पना ही महत्त्वाची आहे. दुसरी एक संकल्पना आहे एक चल म्हणजे काय आणि त्यापासून समीकरण कसं तयार करायचं बघूया. या दोन्ही संकल्पनाही आपल्याला या ठिकाणी बघाव्या लागतील तरच उत्तर अचूकपणे निघणार आहे. उत्तर काढण्यासाठी मी पीपीटीचा काही भाग कोरा ठेवलेला असतो, त्याप्रमाणे तर मी तो भाग घेतलेला आहे. त्यानुसार आपल्याला शेवटी अनिलची रक्कम काढायची आहे आणि ती रक्कम आपण एक्स रुपये मानायची. का मानायची? कारण सगळ्यात कमी रक्कम अनिलकडेच आहे आणि ती एक्स मानलेली आहे, म्हणजे अनिलकडे रक्कम असलेली ती आपण इथं मानलेली आहे आणि एक्स रुपये. अनिलकडे रक्कम बरोबर एक्स रुपये. ठीक आहे, मग जर अनिलकडे एक्स असेल तर सुनीलकडे रक्कम किती असणार आहे? या दोघांचा काहीतरी संबंध त्यांनी सांगितलेला आहे. सुनीलकडे अनिलच्या दुप्पट रक्कम आहे, म्हणजे दुप्पट म्हणजे दोन एक्स, म्हणजे अनिलकडे आहे एक्स रुपये, सुनीलकडे आहे दोन एक्स रुपये. आणखी एक तिसरा यांच्यामध्ये आहे मित्र, त्याचं नाव आहे सुधीर. आणि सुधीरकडे किती रक्कम आहे ती आहे पुन्हा दुप्पट. कुणाच्या दुप्पट? दोन गुणिले सुनीलकडे असलेली रक्कम, म्हणजेच दोन गुणिले दोन एक्स बरोबर चार एक्स रुपये कोणाकडे आहेत? सुधीरकडे आहेत. या तिघांच्या रकमेची सरासरी, तिघांची रक्कम म्हणजे किती झाली? एक्स अधिक दोन एक्स अधिक चार एक्स, ही झाली एकूण रक्कम. आणि या एकूण रकमेला जर आपण तीनने भागलं, तीनने का भागायचं? कारण एक दोन आणि तीन संख्या आहेत, म्हणून तीनने भागल्यावर त्याची काय मिळणार आहे आपल्याला? सरासरी मिळणार आहे. सरासरी बरोबर एकूण रक्कम छेद तीन, आणि ही सरासरी दिलेली आहे सोळाशे ऐंशी. आता ही जी एकूण रक्कम आहे ती जर आपण बेरीज केली चार दोन सहा आणि हा एक, म्हणजे अशा प्रकारे सात एक्स एवढी रक्कम आहे भागिले तीन, म्हणजे इथं आपल्याला काय करायचं आहे, हा सात छेद तीन डावीकडे घ्यावा लागणार आहे. तर तो असा आपण घेतला तर सोळाशे ऐंशी गुणिले तीन आणि भागिले सात एवढं केलं तर आपल्याला एक्स मिळणार आहे. आणि एक्स म्हणजेच काय मिळणार आहे? अनिलकडे असणारी रक्कम मिळणार आहे. भाग लावता येईल तुम्हाला, साध्या गोष्टी असतात. पहा एक लक्षात घ्या, ज्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारची उदाहरणं येतात ना त्यामध्ये किरकोळ भागाकार असतात आणि ते अचूकपणे करता आले पाहिजेत.
सातच्या पाड्याचा उपयोग आपण या ठिकाणी करूया. भाग लावण्यासाठी मी पेनचा कलर बदलून घेतलेला आहे समजण्यासाठी. सात एक सात, इथं सात दोन्ही चौदा, शिल्लक राहिले होते दोन, बरोबर, म्हणजे अठ्ठावीस दिसत आहेत, म्हणजे सात चौक अठ्ठावीस आणि तो पुढचा एक शून्य, म्हणजे एक्स किती मिळालं, गुणाकार करा की तेवढा शेवटचा एक राहिलेला गुणाकार, एक्स बरोबर दोनशे चाळीस गुणिले तीन, म्हणजे अनिलकडे असलेली रक्कम गुणाकार केल्यावर सातशे वीस रुपये आलेली आहे. तिघांच्या रकमेची सरासरी सोळाशे ऐंशी होती, म्हणून आपण ह्याला इथं सरासरीचं सूत्र वापरलं, एकूण रक्कम भागिले तीन, आणि मग आपल्याला इथं एक्सची किंमत काढता आली, अनिलकडे असणारी रक्कम. बघा म्हणजे आता एक पर्याय कितवा दिलेला होता मग तो, जर आपण पुन्हा वरती गेलो तर इथं दिसतोय तुम्हाला पर्याय क्रमांक दोन, सातशे वीस रुपये हे उत्तर बरोबर आलेलं आहे. इथे आणखी एक गंमत अशी आहे, जर सरासरी हा शब्द तुम्ही नीट नाही पाहिला, जर नाही पाहिला म्हणतोय मी, तर सोळाशे ऐंशी ही जर रक्कम तुम्ही डायरेक्ट आहे अशीच घेतली, त्याला भागिले जर तीन केलं असतं तर तुमचं उत्तर दोनशे चाळीस आलं असतं, आणि म्हणून त्यांनी मुद्दाम दोनशे चाळीस पर्याय क्रमांक एक म्हणून दिलेला आहे. म्हणजे आपण जेवढी गडबड करू, नीट वाचणार नाही, सरासरी शब्द न वाचल्यामुळं उत्तर दोनशे चाळीस येतं, आणि सरासरी शब्द जर वाचला तर ते उत्तर सातशे वीस येणार आहे. म्हणून उदाहरण काळजीपूर्वक वाचलंच पाहिजे. कुठलंही उदाहरण अगदीच वरच्यावर वाचून जमत नाही, गणितामध्ये ते खोलवर वाचावं लागतं, समजून घेऊन वाचावं लागतं, मग आपल्याला उत्तर मिळतं. याच प्रकारचे आणखी व्हिडिओज प्लेलिस्टमध्ये आहेत, याच प्रकारचे आणखी व्हिडिओज चॅनलमध्ये आहेत. चॅनलमध्ये जाऊन तुम्ही हे सगळे व्हिडिओज किमान टेटसाठी तयार केलेले मागच्या वर्षीचे पण व्हिडिओज आहेत ते पाहू शकता. काही व्हिडिओजमध्ये दोन हजार सतराचे पेपर सोडवून दिलेले आहेत, काही व्हिडिओजमध्ये दोन हजार बावीसची परीक्षा जी तेवीसमध्ये झालेली होती त्याचे पेपर पण तुम्हाला सोडवून दिलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, आणखी व्हिडिओ या चॅनलमध्ये जाऊन पहा. धन्यवाद.